नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे एक पुन्हा एकदा मतदार जागृतीचं गीत. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा अत्यंत अगदी जवळ येऊन ठेपला आहे, दोनच दिवसावर येऊन ठेपला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मला वाटलं की काहीतरी फरक पडेल टक्केवारीमध्ये, मतदानाचा टक्का वाढेल, म्हणून आपण काहीतरी सादर करावं या अत्यंत शुद्ध हेतूनं मी हा प्रपंच करतोय, शब्द प्रपंच करतोय. तर तुम्ही सगळे मला या साथ द्याल मतदान करण्यासाठी, या गाण्यातून काहीतरी बोध घ्याल अशी मला नक्कीच खात्री आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मतदार जागृतीचं गीत सादर करत असताना चालही अत्यंत जुनी निवडलेली आहे. नव्या पिढीला हे गाणं मला वाटतं कधी आठवतंय की नाही माहीत नाही, परंतु आमच्या तरुणपणामध्ये हे गाणं खूप गाजलेलं होतं. झूट बोले कौवा काटे काले कौवे से डरियो, हे गाणं ते हिंदीमधलं होतं आणि अत्यंत गाजलेलं होतं. या चालीवर मी हे गाणं करतोय आणि या गाण्यामध्ये एक पती आपल्या पत्नीला मतदानासाठी चाल, मतदानासाठी तू लवकर माझ्याबरोबर चल अशी विनंती करतोय. बाकीचे कामं राहू दे, पण यावेळेस तू चल, हयगय करू नको अशी विनंती करतोय. अशा अर्थाचं हे गाणं नक्कीच आपल्याला आवडेल अशी आशा आहे. तर ऐकूया माझं हे मतदार जागृती गीत. आली निवडणूक लोकसभेची, पुन्हा संधी संपल ग. आली निवडणूक लोकसभेची, पुन्हा संधी संपल ग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. तिकिटासाठी कितीक नेते पक्ष सोडून गेले ग, हे पक्ष सोडून गेले ग. निष्ठा ज्यांची पक्की होती तेच उपाशी मेले ग, हे तेच उपाशी मेले ग. बघ या वेळी आहे कुणीकडे, बघ या वेळी आहे कुणीकडे, साऱ्या जनतेचा कल ग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. भ्रष्टाचारी नेत्यांची तर नेहमी पोळी पिकलेली, हो नेहमी पोळी पिकलेली. स्वार्थासाठी प्रत्येकाने इमानदारी विकलेली, इथं इमानदारी विकलेली. 5 वर्ष हा नकोस ठेवू तुझ्या काळजातील सलग.
5 वर्ष हा नकोस ठेवू तुझ्या काळजातील सलग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. दिला हक्क हा घटनेने तो चोख बजावू सारेही, तो चोख बजावू सारेही. उगी रिकाम्या टेन्शनचे हे बदलून जाईल वारेही, हे बदलून जाईल वारेही. मतदानच हे ठरे शेवटी साऱ्या प्रश्नांचा हलग. मतदानच हे ठरे शेवटी साऱ्या प्रश्नांचे हलग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. नको कुणाचे दडपण आणि नको लालसा पैशाची, ही नको लालसा पैशाची. नको कोणता जातीवाद पण करू काळजी देशाची, ही करू काळजी देशाची. सांग मला मग भीती कुणाची आता कशाला वाटल ग. सांग मला मग भीती कुणाची आता कशाला वाटल ग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. आज सगळी काम सोडून तू मत टाकायला चल ग. लोकशाहीचा उत्सव हाची याचा स्वाभिमान धरू, हे याचा स्वाभिमान धरू. खुल्या मनाने निर्भयतेने फक्त मताचे दान करू ग, फक्त मताचे दान करू. कर्तव्याची जाणीव ज्याला तोच दिल्ली गाठील ग. कर्तव्याची जाणीव ज्याला तोच दिल्ली गाठील ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. उगी कुणाच्या भुलथापांना बळी कशाला पडायचे ग, बळी कशाला पडायचे. विचार ठेवू मनात पुढती सर्व चांगले घडायचे ग, सर्व चांगले घडायचे. उगी कुणाच्या भुलथापांना बळी कशाला पडायचे. विचार ठेवू मनात पुढती सर्व चांगले घडायचे. असेल शंका त्याचे उत्तर कवी मिरगे सांगल ग. असेल शंका त्याचे उत्तर कवी मिरगे सांगल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. आली निवडणूक लोकसभेची पुन्हा संधी संपल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. आज सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. दे सगळी काम सोडून तू मतदानाला चल ग. धन्यवाद. माझ्या या गाण्यामुळं नक्कीच मतदानाचा टक्का वाढेल असा विश्वास वाटतो. आपण शेवटपर्यंत गाणं ऐकावं आणि पुन्हा असंच एखादं नवीन गाणं, नवीन कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. पुनश्च एकदा धन्यवाद.